जुन्नर तालुक्यातील अहिल्यानगर कल्याण महामार्गावरील बनकर फाटा येथील कैलास तानाजी पानसरे यांच्या समर्थ मोबाईल शॉपी दुकानाचे शटर उचकटून चोरी झाली असल्याची फिर्याद ओतूर पोलिसात दाखल झाल्यानंतर ओतूर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीद्वारे भावड्या वाल्मिक पथवे, काळूराम वाल्मिक पथवे, राहणार नारायणगाव वळणवाडी यांना ताब्यात घेतले असता सदरचा गुन्हा त्यांनी केला असल्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून चोरी केलेला एक लाख एकोणसाठ हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या सूचनेनुसार ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे, पोलीस उपनिरीक्षक युवराज जाधव, संदीप आमने, आनंदा भवारी, भारती भवारी, महेश पटारे, धनंजय पालवे, नदीम तडवी, नामदेव कांबळे, नामदेव बांबळे, दिनेश साबळे, विलास कोंढवळे, राजेंद्र आमले, विश्वास केदार, अंबुदास काळे, श्यामसुंदर जायभाये, ज्योतिराम पवार, अतुल भेके, किशोर बर्डे, मनोज राठोड, रोहित बोंबले, मयुरी खोसे, पोलीस मित्र नामा पानसरे यांनी केली आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवलीत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.